मित्रांनो नमस्कार, मी सध्या बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये. हे कृ कृषी प्रदर्शन नेहमीच वेगवेगळ्या कारणांसाठी प्रसिद्ध असतं मित्रांनो. या ठिकाणी देशभरातले लाखो, हजारो, शेकडो शेतकरी या ठिकाणी भेट देत असतात. या प्रदर्शनामध्ये बऱ्याच गोष्टी मुख्य आकर्षण आहेत, पण त्यापैकी ही एक मेंढी मित्रांनो, फॅमिली फ्रेंडली मेंढी आहे. ही बन्नूर जातीची मेंढी आहे मित्रांनो. हे जे माझ्या हातात आहे साधारण एक वर्ष, एक साल काय ना,
ये सेवन मंथ का
सेवन सात महिन्याचे हे मित्रांनो हे पिल्लो या या बन्नूर जातीच्या मेंढीचं. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. ही जी जात आहे ही भारतीय मूळ, ही कर्नाटकमध्ये जास्त प्रमाणात होती आणि इंग्रजांना हिचं मटण खूप आवडायचं, त्याच्यामुळे ह्या मेंढीचं अं, इंग्रजांनी मटणासाठी खूप फायदा केला, खाल्ल्या, त्यामुळे ही जात संपुष्टात आली, म्हणजे कमी प्रमाणात आलं, हिचं प्रमाण खूप कमी झालं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हिची लोकर हे खूप उबदार आहे. हिचे पाय छोटे आहेत पण हे लोकरमुळे खूप अं, जाड दिसतात हे पाय आणि अतिशय फॅमिली फ्रेंडली आहे मित्रांनो, खूप प्रेमळ आहे, खूप मायाळू आहे, अतिशय सुंदर आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, उंची उंची कमी आहे, त्याच्यामुळं त्या इतरांच्या तुलनेत वेगळ्या दिसायला दिसतात, त्यामुळं प्रेक्षकांचं लक्ष आकर्षित होतं. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी या मेंढीचे जे मालक आहेत नागाराजू जे आहेत, ते मूळ कर्नाटकचे आहेत, ते सगळ्या संदर्भात बातचीत करतील. त्यांना मराठी येत नाही, मी हिंदीमधून काही प्रश्न विचारेन मित्रांनो. अ, भाई साहब, आपका नाम क्या है?
Ningaraju.
Ningaraju.
Eight eight four five three four two six one double five.
आपका मोबाइल नंबर क्या है? कोई ये लेना चाहता है तो कैसे ले आप?
तीन महीना का चार महीना का बच्चा देता हूँ.
ओके.
कई को मालूम है, तीन महीना का अंदर दे तो प्रॉब्लम हो जाता है. पाल पाल दूध पिलाता ना, दूध छोड़ के बाद में सेल करता हूँ.
ओके, सही बात है. आप इसका ख्याल कैसे रखते हो?
ख्याल बोले तो ये ख्याल का ये फुल फ्रेंडली, ये पालन करने को मुश्किल नहीं, सब लोग सब लोग आराम से कर सकता.
जी, मुश्किल नहीं. Okay okay. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, यांचा जो उद्देश आहे ह्या ब्रीडचं, ह्या जातीचं संवर्धन करणं, ही जात जास्तीत जास्त वाढवणं हे त्यांचं उद्दिष्ट आहे. कारण ही सध्या ब्रीड कमी आहे भारतात तुलनेने, त्याच्यामुळे त्यांचा जो मुख्य काम आहे ते संवर्धन करणं, वाढवणं, सेव्ह करणं, ही ब्रीड से हा हा
हाँ, मेन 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 रीजन यही है, मेन रीजन यही है, ब्रीड संवर्धन करना. वो कर्नाटका कर्नाटका ब्रीड मेरा देसी ब्रीड है ना, पूरा इंडिया को फैला देना.
फैला देना. हा, त्यांचा मेन उद्देश जो आहे हाच आहे की या या ब्रीडचं जास्तीत जास्त संवर्धन झालं पाहिजे, शेतकऱ्यांची जास्तीत जास्त पाळल्या पाहिजेत. मित्रांनो लक्षात घ्या, शेतकरी हा नेहमीच नाविन्यपूर्ण गोष्टीसाठी लढत असतो, झटत असतो. त्यापैकी एक उदाहरण आपण पाहिलं मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. तूर्तास मनपूर्वक धन्यवाद.